नमस्कार. खर तर 26 जानेवारीच्या दिवशी राष्ट्रीय सहकारी शिक्षण प्रसारक मंडळ लिमिटेड या एका परिवारातल्या लोकांनी सभासद करून संस्था हडपण्याच्या दृष्टिकोनातून सर्व पक्षीय लोकांनी 26 जानेवारीला रेस्ट हाऊस येथे बैठक घेतली होती. त्या बैठकीत लोकप्रतिनिधी नात्याने मलाही बोलवण्यात आलं होतं आणि त्या बैठकीतला एकंदरीत सर्व राजकीय, सामाजिक, सहकार क्षेत्रात काम करणाऱ्या सर्वसामान्य सभासद असतील, सगळ्यांची एकच भूमिका होती की ही बहुजन समाजाची सर्वांना सोबत घेऊन चालणारी संस्था ही कोणा एकट्या परिवाराच्या हातात जायला नको. लोकशाही पद्धतीने जे लोक निवडून येतील त्यांनी काम केलं पाहिजे, अशा पद्धतीने सगळ्यांचा सूर निघाला आणि सभासदांचा विश्वासघात करत त्यांना अंधारात ठेवत या लोकांनी सभासदत्व देण्याचा एक घाट घातला आणि त्याला सगळ्यांनी विरोध केला. त्यात मीही माझी भूमिका मांडली आणि मला असं वाटतं की आता भूमिका मांडल्यानंतर खऱ्या अर्थाने जर त्या संस्थेत जर हित आपल्याला बघायचं असेल, स्वर्गीय रामराव जुबोंनी मला असं वाटतं की मोठ्या विचाराने ती संस्था चालू केली. त्यांनी जर ठरवलं असतं तर परिवारातले आणि नातेवाईक समाजाचीच लोक फक्त माझ्याच जवळचे नातेवाईक करायची जर विचार केला असता तर आज सहकारातल्या बऱ्याचशा संस्था आज त्यांच्याच ताब्यात राहिल्या असत्या. परंतु मोठ्या मनाने काम करणारी ही मंडळी खऱ्या अर्थाने मोठीच असतात हे आपण बघितलं. दुर्दैवाने राष्ट्रीय सहकारी शिक्षण प्रसारक मंडळाच्या बाबतीत ते होताना दिसलं नाही आणि तो जनतेतनं मोठ्या प्रमाणात प्रक्षोभ तयार झाला. खरं तर कायद्यातली जी तरतूद आहे की फ्री मेंबरशिप ही दिलीच गेली पाहिजे आणि त्यानुसार त्या कोणत्याही व्यक्ती सदस्य म्हणून दाखल करून घ्यायचा जर काही अडचण असेल तर नकाराची कारणं देखील संस्थेने दिली पाहिजे होती. संस्था ते करताना दिसत नाहीये. खरं तर व्यक्तिगत कोणा व्यक्तीच्या विषयी, कुठल्या एखाद्या समाजाच्या विषयी द्वेष म्हणून नाही, परंतु जर एखादी व्यक्ती त्याला एखाद्या समाजाचं, एखाद्या परिवाराचं रूप देऊन लोकशाहीचा जर गळा दाबत असेल तर तुमची आपली सगळ्यांची ही जबाबदारी मी समजतो. लोकप्रतिनिधी म्हणून तुमच्या सगळ्यांचं हक्कांचं संरक्षण करणं हे मी माझं कर्तव्य समजतो. त्यामुळे आपण राष्ट्रीय सहकारी शिक्षण प्रसारक मंडळाच्या बाबतीत सर्वानुमते त्या दिवशी असा निर्णय घेतला आहे की आपण आता सर्वांनी सभासद व्हायचं असेल तर विहित पद्धतीने सभासदाचा अर्ज तयार करून 500 रुपये सभासद आणि 1 रुपये नोंदणी फी असं 501 रुपये आणि त्यापेक्षा जास्तही देता येतात, पण 501 रुपयाचा डीडी हा राष्ट्रीय सहकारी शिक्षण प्रसारक मंडळ लिमिटेड यात कुठलीही चूक न होऊ देता पेबल ॲट चाळीसगाव हा आपण काढून त्यामध्ये सोबत एक स्वतःचा जिल्ह्यात पुरावा असल्याचं आधार कार्ड, वकिलांच्यासाठी आपल्याला अपील दाखल करावे लागणार आहे. यामध्ये एक अपिलावर वकिलाच्या पत्राची सही, अर्जावर सही आणि गरज पडली तर अजून एक फॉर्म आम्ही त्यासोबत दिला आहे की कलम 23 नुसार महाराष्ट्र सहकारी संस्था अधिनियम 1960 कलम 23(1) अ अन्वये संस्थेच्या सभासत्वासाठी अर्ज करण्याचं पात्र व्यक्तीसाठी जो फॉर्म लागतो तो फॉर्म. असं फार काही मोठी कागद नाही आहेत आणि मी तुम्हाला या माध्यमातून सांगतो की ही संस्थेचं हित आपण सगळे जोपासत असताना यामध्ये अगदी सुप्रीम कोर्टापर्यंत जरी जायची गरज पडली तर आपण जाऊ. 26 तारखेला ही घटना घडल्यानंतर आम्ही DDR यांना पत्र दिलं आणि त्यांनी राष्ट्रीय सहकारी शिक्षण प्रसारकाच्या तक्रारीच्या चौकशीच्या संदर्भात अध्यक्ष चिटणीस राष्ट्रीय सहकारी शिक्षण प्रसारक मंडळ यांना त्या 28 तारखेला त्यांनी जाबही विचारला. कोणत्याही संस्थेने पुरेशा कारणावाचून एखाद्या जर सभासदाची जर सदस्य म्हणून जर नाकारत असेल तर सबळ कारणं दिली पाहिजे आणि या संदर्भातला अहवाल DDR यांनी मागवला आहे. मी तुम्हाला या निमित्तानं एकच सांगेल की एवढ्या 2 दिवसापर्यंत आपण सगळ्यांनी DD वकीलपत्रासकट स्पीड पोस्टने आपल्याला राष्ट्रीय सहकारी शिक्षण प्रसारक मंडळाला पाठवायचे आहेत. त्यांनी जर ते नाकारले तर नाकारल्याचं रिजेक्शनचं ती कॉपी घेऊन मोबाईल नंबरवर पण ते आता स्पीड पोस्टचं दिसतं, ते घेऊन ते आपल्याला अपील दाखल करावे लागतील. बऱ्याच ठिकाणी काही लोक अनेक ठिकाणी ते अर्ज जमा करतायत, त्याबद्दल जेही लोक अर्ज जमा करत असतील त्यांनी कायदेशीर सर्व बाबी अवलंबून घ्याव्यात एवढी माझी त्यांनाही विनंती असेल. आणि आम्ही यामध्ये एक स्वतंत्र एक कक्ष तयार केला आहे. या कक्षामध्ये आपण ह्या अशा पद्धतीने प्रत्यक्ष येऊन सगळ्यांनी इथं ते फॉर्म वकीलपत्रासह देऊन द्यावं. सोनवणे मामा असतील, भागवत वकील असतील आणि बरीचशी या संस्थेच्या बाबतीत बरीचशी वकील मंडळी देखील आता व्यक्तिगत लक्ष घालते. आपण या संदर्भातले सर्व अर्ज DD आणि विहित पद्धतीने करायचे आणि अपिलाचा पण देखील करण्यासाठी लागणारं वकीलपत्रावर सही आणि स्पीड पोस्टने केल्याच्या सगळ्या पोस्ट पावत्या तुम्ही जरी केल्या तरी चालतील. मग तो कुठल्याही गटाचा, कुठल्याही धर्माचा, कुठल्याही पक्षाचा, तो फक्त जिल्ह्यातला त्याचा रहिवास असला पाहिजे, ही त्याची एक अट आहे. आणि सहकार क्षेत्रात त्याने या अगोदर कुठे काही भ्रष्टाचार केलेला नसला पाहिजे. मला असं वाटतं की यात तर काही कोणी फार बसणार नाही. आपण सगळ्यांनी राष्ट्रीय विद्यालय वाचवण्यासाठी सगळ्यांनी एकत्र येऊन ह्या भूमिकेमध्ये सगळ्यांनी एकत्र यावं, ही माझी आपल्या या माध्यमातून विनंती आहे. खरं तर आरोप प्रत्यारोप करण्यापेक्षा दुर्दैवाने काही लोकांना ही दुर्बुद्धी सुचली आहे आणि जनता काही करणार नाही अशा पद्धतीने त्यांच्या मनात कदाचित समज असावा, परंतु कुठल्याही सत्तेला लोकशाहीचा अंकुश असला पाहिजे आणि तो अंकुश ठेवण्याचं काम तुम्ही आपण सगळेजण करूया. कालपासून सगळ्या बँकांना DD मिळत नसल्याच्या तक्रारी आल्यात.
मी आज जिल्हा बँकेच्या MDना काल आणि आज सांगितलं, आज दुपारपासून 4990 डीडी जिल्हा बँकेत पाठवण्यात आले आहेत. ॲक्सिस बँकेमध्ये मोठ्या प्रमाणात डीडी उपलब्ध आहेत. पोस्ट खात्यात जर गेला तर 501 रुपयाची कदाचित पे ऑर्डर निघत नसेल, तिथं गरज पडली तिथंही जाऊ शकतात. जिथं जिथं तुम्हाला मिळत असेल ते डीडी आपण आमच्याकडे आणून द्यावे, पण वकील पत्रापासून तर सर्व कागदपत्रांचं पूर्तता करूनच ते द्यावी. डीडी काढला म्हणजे काम झालं असं होणार नाही, एवढीच आपली या माध्यमातून विनंती. पुन्हा एकदा मला असं वाटतं की हा लोकलढा हा राष्ट्रीय सहकारी शिक्षण प्रसारक मंडळासाठी आपण ही चळवळ सर्व पक्षीय सर्व नेत्यांनी एकत्र येऊन उभी केली, याला एकंदरीत जनमानसामध्ये प्रतिसाद आणि यश मिळताना दिसत आहे. आपण हे कायम टिकून ठेवूया. या लढ्यामध्ये लोकप्रतिनिधी या नात्याने मी या लढ्याला अर्ध्यात सोडणार नाही. हा लढा शेवटपर्यंत टिकवण्यासाठी मी आपल्या सगळ्यांच्या सोबत आहेत. तुम्ही आणि आपण एकत्र येऊन ही संस्था ही जनमानसामध्ये हजारो लोकांच्या मधून लोकांनी निवडणूक व्हावी यासाठी हिचं अगदी नाशिक असतील, मराठा विद्या प्रसारक असतील, अशा संस्थांच्या पद्धतीने हिला स्वरूप देऊया, एवढंच सांगतो. तुर्तास धन्यवाद.